अंबादास दानवेंच्या निलंबनाचा कालावधी कमी करण्यात आलेला आहे. दानवेंच्या निलंबनाचा कालावधी तीन दिवसांचाच करण्यात आलेला आहे. अंबादास दानवे यांनी प्रसाद लाड यांना शिवीगाळ केल्याप्रकरणी त्यांचं पाच दिवसांचं निलंबन करण्यात आलेलं होतं. मात्र आता हा निलंबनाचा कालावधी कमी करण्यात आलेला आहे. अंबादास दानवे यांचं निलंबन आता तीनच दिवसांसाठी ठेवण्यात आलेलं आहे आणि आज निलंबनाचा तिसरा दिवस आहे. अंबादास दानवे यांनी विधान परिषदेमध्ये आमदार प्रसाद लाड यांना शिवीगाळ केलेली होती आणि त्यानंतर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी त्यांचं पाच दिवसांसाठी निलंबन केलेलं होतं आणि आता यावरती फेरविचार करून अंबादास दानवेंच्या निलंबनाचा कालावधी कमी करण्यात आलेला आहे. हा कालावधी तीन दिवसांपर्यंत आणण्यात आलेला आहे.
दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सभागृहाने ठराव संमत करून सन्माननीय विरोधी पक्षनेते श्री अंबादास दानवे यांचे सदस्यत्व तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित केले होते. तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत त्यांना विधिमंडळाच्या परिसरात येण्यास बंदी घालण्यात आली होती. या संदर्भात सन्माननीय विरोधी पक्षनेते श्री अंबादास दानवे यांनी त्यांच्या दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये सभागृहाप्रती दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यांनी व्यक्त केलेली दिलगिरी विचारात घेता आता त्यांच्या निलंबनाचा कालावधी पाच दिवसांच्या ऐवजी तीन दिवस करण्यात यावा असा ठरावही विधान परिषद करीत आहे.
ठराव असा आहे की दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सभागृहाने ठराव संमत करून सन्माननीय विरोधी पक्षनेते श्री अंबादास दानवे यांचे सदस्यत्व तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसाकरता निलंबित केले होते. तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत त्यांना विधिमंडळाच्या परिसरात येण्यास बंदी घालण्यात आली होती. या संदर्भात सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी त्यांच्या दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये सभागृहाप्रती दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यांनी केलेली दिलगिरी विचारात घेता त्यांच्या निलंबनाचा कालावधी पाच दिवसांऐवजी तीन दिवस करण्यात यावा असा ठराव ही विधान परिषद करत आहे. मी आता सभागृहापुढे ठराव मतास टाकते. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. ठराव संमत झाला.